चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या बहात्तर तासात आता राज्यात कुठे आणि किती प्रमाणात होणार या ठिकाणी पाऊस. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या बहात्तर तासात आता राज्यात कुठे आणि किती प्रमाणात होणार या ठिकाणी पाऊस. जर हा सवाल तुमच्याही मनात आला असेल की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यात कुठे आणि किती प्रमाणात होणार या ठिकाणी पाऊस, आणि याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा सवाल की येत्या बहात्तर तासांमध्ये आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या गावात, आमच्या शेत शिवारात पाऊस होणार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. आणि महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या बहात्तर तासात आता राज्यात कुठे आणि किती प्रमाणात होणार या ठिकाणी पाऊस. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला मान्सून हा कुठपर्यंत पोहोचलाय आणि सध्याच्या कंडिशनला मान्सूनला मागून मिळणारी शक्ती किती आहे आणि यानुसार बघूयात की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यात कुठे आणि किती प्रमाणात होणार या ठिकाणी पाऊस आणि येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, खेड्यात आणि वाडी वस्तीवर पाऊस होणार अथवा नाही. सध्याची जर सर्वात महत्त्वाची अपडेट बघितली तर हा मान्सून आता जवळपास मराठवाड्याच्या अर्ध्या भागात पोहोचलाय. याच्यामुळे जर आपण या ठिकाणी विचार करत असाल की आपल्या जिल्ह्यात पाऊस होणार अथवा नाही तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या बहात्तर तासांमध्ये हलका ते मध्यम, कुठे मध्यम ते जोरदार आणि कुठे अति जोरदार पाऊस होऊ शकतो. मग अशा परिस्थितीत आपल्याकडे हलका पाऊस होणार का मध्यम होणार का जोरदार होणार का अति जोरदार होणार, चला बघूयात.
जर आपण बघितलं तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला कोकणामध्ये अति जोरदार पाऊस होणार आहे, ज्याच्यामध्ये खास करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा काही भाग इथं जोरदार पाऊस होणार आहे. त्यासोबतच आपण जर बघितलं तर उर्वरित असणारा कोकणचा भाग, ज्या ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं पाऊस तुलनेनं कमी होणार आहे. त्याच्यासोबत मध्य महाराष्ट्राकडे जर आपण कूच केली तर लक्षात येईल की साताऱ्यामध्ये पाऊस घाट माथ्यावर अति जोरदार, इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार. पुण्यामध्ये घाट माथ्यावर आपल्याला अति जोरदार पाऊस दिसेल तर इतर ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस दिसेल. जर आपण नगरकडे बघितलं तर नगरमध्ये घाट माथ्यावर जोरदार पाऊस होईल, इतर ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस. इतर ठिकाणी जर विचार केला तर सोलापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस होणार आहे, सांगलीमध्ये हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. आणि त्याचबरोबर आपण बघितलं नाशिक, जळगाव, नंदुरबार आणि त्यासोबत धुळे इथं आपल्याला काही ठिकाणी हलका, काही ठिकाणी मध्यम आणि जर घाटमाथ्याचा एरिया असेल तर अति जोरदार पाऊस सुद्धा क्वचित ठिकाणी होऊ शकतो. मराठवाड्याचा विचार केला तर तुम्हाला सांगतो लातूरमध्ये काही भागात मध्यम ते जोरदार, धाराशिवमध्ये मध्यम ते जोरदार, परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस हलका ते मध्यम होईल. काही काही ठिकाणी आपल्याला घाटमाथ्याचा एरिया दिसतो तिथं अतिरिक्त वेळात धुवाधार पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी हलका पाऊस. जालन्यात हीच परिस्थिती आहे, बीडमध्ये हीच परिस्थिती आहे. म्हणजे ओव्हरऑल मराठवाड्यामध्ये पाऊस हलका ते मध्यम आहे, काही ठिकाणी जोरदार कोसळू शकतो. नांदेडमध्ये हीच परिस्थिती आहे आणि हिंगोलीमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. जर आपण या ठिकाणी बघितलं पश्चिम विदर्भाकडे तर पश्चिम विदर्भाचा जो भाग मराठवाड्याला लागून आहे, जसं की अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, त्याच्यासोबत आपण बघू शकतात बुलढाणा, इथं पाऊस तुम्हाला मध्यम ते जोरदार दिसेल, काही ठिकाणी हलका पाऊस असेल. अमरावतीमध्ये फिफ्टी फिफ्टी सिच्युएशन आहे, इथं पाऊस हलका ते मध्यम आहे, काही ठिकाणी वातावरण कोरडं राहील. आणि तुलनेनं पूर्व विदर्भात पाऊस कमी आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि त्यासोबत नागपूर, वर्धा इथं पाऊस काही ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम दिसेल, जोरदार पावसासाठी वाट बघावी लागेल. तर अशा पद्धतीनं हे पावसाचं पूर्ण वातावरण असणार आहे. पण अशा पद्धतीने एकच गोष्ट लक्षात ठेवा की अशा वातावरणात विजा कोसळण्याची शक्यता असते, म्हणून आपण झाडाखाली अजिबात थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करून टाका जर विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होत असेल तर, कारण जीव आहे तर सर्व काही आहे. आणि दामिनी नावाची एक जी ॲप आहे सरकारी, तेवढी डाउनलोड करून घ्या, जी पुढच्या पंधरा मिनिटात आपल्या इथे वीज पडणार अथवा नाही याबद्दल संपूर्ण सूचक माहिती देत असते. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल तर लाईक करा. पावसाबद्दल आपल्याला उत्तम बातमी जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Shetimitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या महिन्यात प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Shetimitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.